मित्रांनो, आपण अशा समाजात राहतो जिथे एखाद्या महिलेवरती अत्याचार झाला, अन्याय झाला तर ती पोलिसांकडे, कायद्याकडे न्याय मागायला जायला सुद्धा घाबरते. आणि एखादी महिला न्यायाच्या आशेने तिथपर्यंत गेलीच तर तिच्या चारित्र्याकडे संशयरित्या बघितलं जातं. आपण राहत असलेल्या समाजात आजही महिलांप्रती वेगळ्याच भावना आहेत. तिला न्याय मागताना सुद्धा अग्निदिव्य पार करावं लागतं. या अग्निदिव्यातून जाताना सगळ्यात आधी तिच्या चारित्र्याचं हनन केलं जातं, तेही तिची चूक नसताना. आणि याच चारित्र्याच्या भीतीने अनेक महिला व मुली न्यायव्यवस्थेपर्यंत न जाता आपलं जीवन संपवायच्या दिशेने जातात. अनेक मोठ्या घरातल्या महिला आजही तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करताय. त्यांना टॉर्चर केलं जातं, मारहाण केली जाते, तरीही त्या गप्पच राहतात. कारण त्यांना माहीत असतं की आपण जर या विरोधामध्ये आवाज उठवायला गेलो तर पहिलं बोट आपल्या चारित्र्याकडेच दाखवलं जाईल. आणि याच भीतीपोटी त्या महिला स्वतःचं आयुष्य संपवतात. आणि हे सर्व इथेच थांबतं का? तर नाही. मृत्यूनंतर सुद्धा त्यांच्या चारित्र्यावर संशय घेतला जातो. मृत्यूच्या आधीही ती सहन करायची आणि मृत्यूनंतर पण तिला सहनच करावं लागतंय, कारण आपण राहत असलेला समाज. मित्रांनो, मी आज समाजातील याच विकृतींबद्दल बोलणार आहे, ज्या विकृतींनी मेल्यानंतर पण एका बाईला सोडलं नाही. 16 मे 2025च्या दिवशी vaishnavi hagwane या विवाहितेने तिच्या सासरच्या राहत्या घरात आत्महत्या केली आणि तिच्या आत्महत्येनंतर तिच्या सासरच्या लोकांचे सगळे कान बाहेर यायला लागले. तिचा नवरा, तिचा दीर, तिची ननंद, सासू व सासरे यांनी तिच्यावरती केलेले सर्व अत्याचार महाराष्ट्रासमोर आले. तिच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिच्या अंगावरती बेदम मारल्याच्या 29 जखमा आढळल्या आणि सगळंच प्रकरण बाहेर आलं. या वैष्णवीचा 2 वर्षांपूर्वी म्हणजेच 2023 मध्ये शशांक हगवणे याच्यासोबत लग्न झालं होतं. शशांक हगवणे हा राजेंद्र हगवणे याचा मुलगा. हा राजेंद्र हगवणे म्हणजे मुळशी तालुक्यातील राजकीय क्षेत्रातले एक मोठं प्रस्थ. 2004मध्ये राष्ट्रवादीच्या तिकिटावरती त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती. ते पडले तो भाग वेगळा, पण तरीही मान सन्मान, दौलत शौरत सगळं त्यांच्याकडे होतं. पण वैष्णवी व शशांकचं लग्न झालं व त्यांच्या लग्नानंतर त्यांना भिकेचे डोहाळे लागले. वैष्णवी व शशांक यांचा प्रेमविवाह झाला होता. हा विवाह मोठ्या थाटामाटात अगदी शाही पद्धतीने पार पडला. लग्नात जावयाला वैष्णवीच्या वडिलांनी फॉर्च्युनर गाडी, 51 तोळे सोनं दिलं आणि इथूनच हगवणे यांचे डोळे पिवळे झाले. लग्नानंतर ते वैष्णवीला त्रास देऊ लागले. तिच्या वडिलांकडून पैसे मागण्यासाठी तिला टॉर्चर करू लागले, मारहाण करू लागले. यानंतर तिच्या वडिलांनी शशांक हगवणेला 1.5 लाखाचा फोन सुद्धा घेऊन दिला होता. अहो, ते म्हणतात ना, मोठं घर आणि पोकळ वासा, तसंच यांचं होतं. दाखवायला लय श्रीमंत, पण वैष्णवीच्या घरच्यांकडून भिकाऱ्यांनी यांनी सगळं लुबाडलं. अहो, एवढंच कशाला, चांदीचे ताट, चांदीच्या वाट्या, चांदीच्या गौराया सुद्धा त्यांच्याकडूनच घेतल्या आणि हे सगळं घेण्यासाठी तिला कायमच त्रास दिला गेला. आणि न राहून बिचारीने तिच्या चिमुकल्या मुलाला सोडून स्वतःचं जीवन संपवलं. तिच्या आईवडिलांनी किती अपेक्षेने तिला इतक्या मोठ्या घरात दिलं होतं की आपली पोरगी सुखात राणीवाणी नांदेल, पण त्यांना काय माहीत हे श्रीमंत नाहीत तर हाय प्रोफाईल भिकारी आहेत. म्हणून आमचा आजा काय म्हणायचा की पोर द्यावी गरिबाच्या घरात, तिथं ती खरी राणी बनून राहील. पण आजकाल अपेक्षा इतक्या वाढल्या की गरिबाच्या पोराला कुठंच इज्जत नसते.
ते पोरगं स्वतःच्या जीवावरती कमी वयात जबाबदारी घेऊन मोठं होत असतं. लोक त्याला मुलगी देताना खूप विचार करतात, पण एखादा मुलगा बापाच्या जीवावरती माज करतो, बापाच्या प्रॉपर्टीवरती माज करतो, त्या उन्हाट पोरासोबत काहीच विचार न करता मुलीचे आईवडील लग्न लावून देतात आणि मग शेवट त्या पोरीला पण कळतं की आपण काही चूक केली ते. असो, आज आपला तो विषय नाहीये. या सगळ्या प्रकरणानंतर वैष्णवी हगवणेच्या सासरच्यांना अटक झाली. त्यात वैष्णवीचा दीर व सासरा काही दिवस फरार होते, पण त्यांनाही पकडण्यात पोलिसांना यश आलं. आणि या सगळ्यानंतर ही केस कोर्टामध्ये उभी राहिली आणि इथं तर हद्दच झाली. हगवणे कुटुंबाचे वकील विपुल दुशिंग यांनी तर वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय उभा केला. हगवणे कुटुंबाला वाचवण्यासाठी हा वकील कोर्टात म्हणे की वैष्णवीचे नको ते नको त्या व्यक्तीसोबत चाट सुरू होतं, ते आम्ही पकडलंही होतं. आणि हा वकील बिचाऱ्या मृत वैष्णवीच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडून तिथंच नाही थांबला, तर म्हणे की एखाद्या नवऱ्याने आपल्या बायकोला चार कानाखाली मारल्या म्हणजे छळ होत नाही, मग तिचा छळ ठरवण्यासाठी तिचा गळा दाबायचा होता का वकील साहेब? हे असले वकील आहे ना, चार पैशासाठी नैतिकता विसरताय. हा वकील म्हणतोय की छळ झालेला नाहीये, मग पोस्टमॉर्टममध्ये वैष्णवीच्या शरीरावरती सापडलेल्या 29 जखमांचं काय? तो छळ नाहीये का? उद्या तुमच्या चार कानाखाली मारायला पाहिजे, मग बघू तुम्ही काय करता ते. जर वैष्णवीच्या चारित्र्यावरती हगवणे कुटुंबाला संशय होता तर याआधीच घटस्फोट घ्यायचा होता, पण तसं त्यांनी केलं नाही. वैष्णवी व शशांक यांचा प्रेमविवाह झाला होता, मग 2च वर्षामध्ये तिचं चरित्र बिघडलं. अहो, स्वतःला वाचवण्यासाठी हे हगवणे कुटुंब व त्यांचा वकील एका मृत मुलीच्या इज्जतीचा पंचनामा करताय. तिच्या वडिलांकडून पैसे, चांदीचे भांडे, सोनं, महागडा मोबाईल घेताना तिचं चरित्र चांगलं होतं का? आणि नंतर ते लगेच बिघडलं. पण मित्रांनो, दुसरं काही नाही हो, स्वतःला वाचवण्यासाठी यांची ही पळवाट आहे. हगवण्यांचा वकील त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतोय, तो त्याच्या जागेवरती एकदम बरोबर आहे. त्याला पूर्ण अधिकार आहे त्याच्या क्लायंटला वाचवण्याचा. शेवटी त्याने पण पैसा घेतलाय, त्याच्या पण पोटापाण्याचा प्रश्न आहे. पण पैशासाठी एखाद्या मुलीची तिच्या मृत्यूनंतर सुद्धा बदनामी करणं कितपत योग्य आहे? माझं मत आहे, तुम्ही लढा, तुमची बाजू मांडा, तुमच्या क्लायंटला शिक्षेपासून वाचवा सुद्धा, पण हे करताना एका मुलीच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिला? जर हीच गोष्ट उद्या तुमच्या जवळच्या कोणासोबत घडली असती तर तुम्ही कोर्टामध्ये असाच युक्तिवाद केला असता का वकील साहेब? जेव्हा स्वतःच्या लेकी बाळींवरती अशी वेळ येते ना, तेव्हा समजतं, तोपर्यंत लांबून बघायला सगळं सोपं वाटतं. अहो वकील साहेब, माझा एक प्रश्न असा आहे की जर तुम्हाला वैष्णवीच्या मोबाईलमध्ये आक्षेपार्ह चाट सापडलं आणि जर वैष्णवीची चूक होती तर वैष्णवीचा सासरा राजेंद्र हगवणे पळून का गेला होता? जर वैष्णवीचं चारित्र्य चांगलं नव्हतं, हगवणे परिवाराने तिचा छळ सुद्धा केलेला नव्हता, तर राजेंद्र हगवणे तोंड लपून का पळत होता? न पळता ठामपणे सांगता येत होतं ना, आमची काही चुकी नाहीये, आम्ही चौकशीला सामोरं जायला तयार आहोत. पण त्यांनी तसं केलं का? तर नाही केलं. आणि हा वकील म्हणतोय की ते पळाले नव्हते, फक्त त्यांना लेट अटक झाली. काय बोलावं राव आता, हा कसला वकील आहे? हा वकील आहे ना तो सेम दामिनी चित्रपटातील चड्डा वकिलासारखा दिसतोय आणि हा केसेस पण तशाच घेतो. गुन्हेगारांना निर्दोष सोडवण्यामध्ये हा खूप माहीर आहे, त्यामुळे ही केस पण बरोबर त्याच्याकडेच गेली. पण विपुल दुशिंग साहेब, तिकडं काहीही करा, हगवण्यांना निर्दोष सोडून तुमच्या घरी घेऊन जा किंवा त्यांचा तुमच्या घरी नेऊन सांभाळ करा, पण एका मुलीच्या अब्रूची अशी लक्तरे तोडू नका. काय आहे ना, आपल्या न्यायव्यवस्थेमध्ये 26/11चा दहशतवादी कसाब, 1993मध्ये झालेल्या मुंबई बॉम्बस्फोटाचा मास्टर माइंड याकूब मेमन यांना सुद्धा वकील मिळतो, तर बाकीच्यांचं काय, ते लांबच राहिलं.